नमस्कार मंडळी, Swami Jyotish (Jayashree Patre) या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवशयनी एकादशीच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी फक्त एक मुठभर धन्याचा हा उपाय करा. जीवनात पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. भगवान विष्णू व माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपण सुखी व समाधानी व्हाल. तर वर्षामध्ये 12 एकादशी येतात, पण यामधील सर्वात महत्त्वाच्या एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी, देवउठणी एकादशी. विष्णू पुराणामध्ये देवशयनी एकादशीचे महत्त्व खूप चांगल्या प्रकारे वर्णन केलं आहे, कारण या दिवशीपासून विष्णू भगवान योग निद्रेमध्ये जातात. या दिवशी केलेला कोणताही उपाय वाया जात नाही. या दिवशी भगवान विष्णू आपल्या भक्तावर दोन्ही हाताने आशीर्वादाचे फुलं टाकत असतात. सनातन धर्मामध्ये देवशयनी एकादशीला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. देवशयनी एकादशीबद्दल असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार मनुष्याचं एक वर्ष हे देवांचं एक अहोरात्र असतं. दक्षिणायन ही देवाची रात्र असते आणि उत्तरायण हा देवांचा दिवस असतो. आषाढ महिन्यातील कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होते आणि दक्षिणायनाला सुरुवात होते. म्हणूनच आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी, हरिशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. त्यानंतर भगवान विष्णू कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला जागे होतात. या काळ चातुर्मास 4 महिन्याचा म्हणून ओळखला जातो. तर मंडळी, शयनी एकादशी म्हणजे चातुर्मासाची सुरुवात असते. या दिवशी विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास केला जातो. या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मी हे प्रसन्न मुद्रेत असतात. म्हणूनच या दिवशी जो भक्तिभावाने अत्यंत श्रद्धापूर्वक कोणतीही इच्छा विष्णू भगवान व माता लक्ष्मीच्या समोर मांडतात ती इच्छा तुर्तास पूर्ण होते. कारण या दिवसाच्या नंतर भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात. त्यामुळे त्या आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून क्षीरसागरामध्ये जातात. त्यामुळे आपणास जी इच्छा मागायची आहे या दिवशी मागितल्यामुळे ती नक्की पूर्ण होते. तर मंडळी, या दिवसापासून देव क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी जातात. पण देवाच्या या निद्रा काळात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. या असुरापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत साधना अवश्य केली पाहिजे.
या दिवशी रोजच्या पूजेबरोबरच विष्णूची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याची विधी आपण करू शकता. तसेच तुपाचा दिवा लावून भगवान विष्णू व माता लक्ष्मीची आराधना करायची आहे. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर घरामध्ये विष्णू भगवान व माता लक्ष्मीची विधिविधानाने पूजा करावी. जर आपल्याकडे विष्णू भगवान व माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर आपण विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन आपण त्यांची विधिविधानाने पूजा करू शकता. वारकरी संप्रदायात पंढरपूरची वारी करण्याला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी दिवशी भगवान विष्णूला म्हणजेच विठ्ठलाला आपण एक मुठभर धने अर्पण करायचे आहेत. या उपायामुळे एकाच दिवसात आपल्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा पूर्ण होतात. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होतील आणि आपल्या अनेक समस्या दूर झालेल्या असतील. यामुळेच आपल्या वेदपुराणामध्ये, शास्त्रामध्ये धन्याचा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करणे अत्यंत शुभ व कल्याणकारी मानले जाते. आषाढी एकादशीच्या दिवसापासून देव 4 महिन्यासाठी योगनिद्रेसाठी जातात. तर मंडळी, आपणास वाटू शकतं की धन्याचा हा उपाय केल्यामुळं आपल्या सर्व इच्छा व सर्व मनोकामना कशा काय पूर्ण होतात आणि आपल्या घरामध्ये धनधान्य कसं काय बरकत येऊ लागतं. शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे धन्याचा संबंध थेट धनाशी असतो आणि दुसरे म्हणजे धन्यामध्ये माता लक्ष्मीचा अंशसुद्धा असतो. तर मंडळी, आपणास धने बाजारात कुठेही उपलब्ध असतात किंवा आपल्या घरामध्ये धने आपण कायम ठेवतच असतो. फक्त 10 रुपयाच्या धन्याचा हा उपाय आपण केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात व माता लक्ष्मीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर मंडळी, या उपायामुळे आपल्या घरामध्ये बरकत येईल, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होतील, भगवान विष्णूच्या आशीर्वादाने आपलं सौभाग्य अबाधित राहील व आपलं सौभाग्य आपणास साथ देईल. हा उपाय खूप प्रभावी आहे. खूप लोक हा उपाय केल्यामुळे सुखी व समाधानी जीवन जगत आहेत. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करावे. स्नान केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये जाऊन देवपूजा करावी. देवपूजा झाल्यानंतर आपण विधिविधानाने लक्ष्मी नारायणाची पूजा करायची आहे किंवा विठ्ठल रखुमाईची पूजा करायची आहे. त्यानंतर एक पिवळा कपडा घ्यायचा आहे. त्या पिवळ्या कपड्यावर एक मुठभर धने ठेवायचे आहेत. कपडा पिवळाच का घ्यायचा आहे? तर भगवान विष्णूला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे, यासाठी आपण पिवळाच कपडा घेणार आहोत.
पिवळ्या कपड्यामध्ये जे धने आपण ठेवलेले आहेत त्याला मौली धाग्याने म्हणजेच लाल पिवळ्या धाग्याने बांधायचं आहे. आपल्या दोन्ही हातामध्ये ही पोटली घेऊन आपणास विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणे शक्य नसेल तर आपण विष्णू भगवानाच्या मंत्राचा जप करू शकता. ओम वासुदेवाय नमः किंवा ओम केशवाय नमः या मंत्राचा आपण जप करू शकता. तर मंडळी, भगवान विष्णूची जे लोक भक्तिभावाने पूजा करतात, त्यांच्या मंत्राचा जप करतात, त्यांच्यावर माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. ज्यांच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न असते ते लोक सुखी व समाधानी जीवन जगत असतात. विष्णू भगवानाचा 108 मंत्रजाप झाल्यानंतर किंवा विष्णू सहस्त्रनाम झाल्यानंतर आपण ही पोटली आपण जास्तीत जास्त ज्या जागी वेळ घालवतो त्या रूममध्ये आपण ही पोटली बांधून ठेवायची आहे, लटकावून ठेवायचं आहे. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही व घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाईल. त्याचबरोबर या धन्याचा आपल्या घरातील लोकांवर खूप पॉझिटिव्ह परिणाम पडत असतो. आपण जाता येता ही पोटली पाहिल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद असतो व यामुळेच आपल्या घरातील लोकांची प्रगती होते. तर मंडळी, ही पोटली आपण पुढची एकादशी येईपर्यंत त्याच जागी ठेवायचं आहे व येणाऱ्या एकादशीच्या दिवशी ही पोटली आपणास वाहत्या पाण्यात प्रवाहित करायची आहे. त्यानंतर चातुर्मास संपल्यानंतर जी एकादशी येते त्याला आपण देवउठणी एकादशी असे म्हणतो. त्या दिवशीसुद्धा असाच विधी करायचा आहे. असा विधी करून ती पोटली आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे घरात खूप बरकत येते, सुख समृद्धी येऊ लागते. हा उपाय केल्यामुळे आपलं भाग्य आपणास पदोपदी साथ देऊ लागते. तर मंडळी, ही पोटली आपणास प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रसंगात साथ देईल. घरामध्ये पैशाची कमतरता पडणार नाही. आपल्या जीवनात ज्या अडचणी आपल्यावर येत होत्या त्या या पोटलीमुळे तुमच्यावर येणार नाहीत. पैशाची अडचण व स्वास्थ्यसंबंधी अडचणी आपल्या दूर झालेल्या असतील. आपल्यावर वारंवार या अडचणी सतत सतत येत होत्या, त्या अडचणी या उपायामुळे नाहीशा झालेल्या असतील. तर आपण हा उपाय नक्की करून बघा. आपलं भाग्य आपणास पदोपदी साथ द्यावं. घरामध्ये शनी व राहुकेतूचा प्रभाव कधीच वाढू नये म्हणून हा उपाय आपण करणार आहोत. आपलं भाग्य आपणास पदोपदी साथ द्यावं. घरामध्ये शनी व राहुकेतूचा प्रभाव कधीच वाढू नये म्हणून हा उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा.
धनप्राप्तीचा अजून एक उत्तम उपाय आपण पाहणार आहोत. तर मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपणास माता लक्ष्मीच्या मूर्तीच्या समोर किंवा फोटोच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपणास थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे. यामुळे लक्ष्मी आकर्षित होते. दिवा लावल्यानंतर माता लक्ष्मीचे स्मरण करून आपण एक लाल कपडा त्याच जागी अंथरायचा आहे. त्यावर एक मुठभर धने, 1 रुपया, 3 लवंग ठेवायचा आहे. या सर्वांची एक पोटली तयार करायची आहे. माता लक्ष्मीच्या समोर ही पोटली आपणास अर्पण करायची आहे व ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 108 वेळा आपणास जप करायचा आहे. 108 वेळा जर आपणास मंत्र म्हणणे शक्य नसेल तर आपण 11 वेळासुद्धा हा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर आपणास ही पोटली रात्रभर माता लक्ष्मीच्याच चरणी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण ही पोटली आपण धन ठेवतो किंवा आपण आपले दागदागिने ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचं आहे. यामुळे आपल्या घरात कधीही पैसा कमी पडणार नाही, कारण धन्याचा संबंध देवी लक्ष्मीशी जोडला जातो. धन्यामध्ये देवी लक्ष्मीचा दिव्य अंश असतो. यामुळे आपणास माता लक्ष्मीसोबत विष्णू भगवान व धनाचे देवता कुबेर यांचा सुद्धा आपणास आशीर्वाद मिळेल. तर मंडळी, विश्वास ठेवा, हा उपाय केल्यामुळे आपल्या घरात खरंच धन बरकत येऊ लागेल. माता लक्ष्मी व विष्णू भगवानांच्या आशीर्वादाने आपल्या घरात शुभ गोष्टी घडू लागतील. तर मंडळी, ही पोटली आपल्या घरामध्ये चुंबकासारखं काम करेल. जीवनामध्ये धन येण्याचे मार्ग मोकळे होतील. ही पोटली लक्ष्मीच्या मंत्राने अभिमंत्रित झाल्यामुळे आपणास याचा खूप अधिक प्रमाणात लाभ मिळतो. पुढचा उपाय भाग्याचा साथ मिळण्यासाठी पाहणार आहोत. भाग्य आपलं साथ देत नाही, खूप कष्ट करून सुद्धा आपणास त्याचं फळ मिळत नाही. मेहनत तर खूप करता पण त्या मानाने आपणास यश कमी मिळत आहे. तर आपणास आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी आपणास गव्हाच्या पिठामध्ये चणाडाळ मिसळून त्यामध्ये थोडीशी हळद, गूळ व 11 धने टाकायचे आहेत. याचा गोळा तयार करायचा आहे व आपणास हा गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासणार नाही, कारण यामुळे आपलं भाग्य आपणास साथ देऊ लागेल. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनात जो निर्णय आपण घ्याल त्यामध्ये सुद्धा आपणास यश मिळेल. तर मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी देवांना प्रसन्न करण्यासाठी हा प्रभावी उपाय केल्यामुळे आपणास माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. सर्व भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या अनंत अनंत शुभेच्छा. जय हरी विठ्ठल.